नमस्कार मित्रांनो, आज आम्ही अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तो एक जसं तुम्हाला पहिला व्हिडिओ पाहिला तुम्ही, चालण्याचे फायदे. आता चालण्यापेक्षा एक दुसरी स्टेप आहे, पुढची स्टेप आहे. जसं चालणे सर्वांना माहित आहे, जॉगिंग करणे सुद्धा सर्वांना माहित आहे, धावणे सुद्धा माहित आहे. हर एकाचे चालण्याचे वेगवेगळे फायदे आहेत, चालण्याचे, पळण्याचे. पण आज नवीन कन्सेप्ट मी तुमच्या समोर मांडली मांडणार आहे, ते म्हणजे ब्रिस्क वॉकिंग. ब्रिस्क वॉकिंग म्हणजे काय? जे तुम्ही नॉर्मल स्पीडनं चालता त्याच्यापेक्षा तुम्हाला थोडं जास्त वेगानं चालायचं आहे. जसं एक पॉलिटिकल लीडर आहे, जसं तुम्ही पाहता टीव्हीवर, ममता बॅनर्जी नाव आहे तिचं, बंगालची आहे, पश्चिम बंगालची मुख्यमंत्री आहे. ती नेहमी ब्रिस्क वॉकिंग मध्येच राहते आणि तिच्या सेहतबद्दल, आरोग्याबद्दल नेहमी चर्चा होत राहते की ती खूप स्वस्थ आहे. तर मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ब्रिस्क वॉकिंगचे भरपूर सारे फायदे आहेत. जसं तुमची स्मरणशक्ती वाढते आणि तुमच्या जर बॉडीमध्ये जे इंटरनल असतात डिसीज, जसं डा डायबिटीज आहे, मधुमेह आहे. मधुमेह म्हणजे म्हणजे काय? मधुमेह म्हणजे रक्तातील शुगरचं प्रमाण वाढणं. पण जेव्हा तुम्ही ब्रिस्क वॉकिंग करता तर हे रक्ताचं प्रमाण कमी होते आणि डायबिटीज जे आहे कंट्रोलमध्ये राहते. आणि भरपूर जसं हार्ट अटॅक आहे, हार्ट अटॅकचे बरेच परिणाम कमी होतात, म्हणजे आपली हृदय गती चांगली होते. कार्डिओ मसल्स, हे जे हृदयाचे मसल्स स्नायू असतात ते मजबूत राहतात आणि त्यांना ऑक्सिजनचा पुरवठा होते पूर्ण बॉडीला आणि हाडं मजबूत होतात आपले आणि आपले आपलं वयोमान वाढते, म्हणजे आपण जास्त काळ जगू शकतो. आपल्या शरीराला जे फायदा होतो, शरीरालाही होतो आणि मनालाही होतो, कारण की मन ताणतणावापासून दूर होते. जसं माणसाला बऱ्याच वाईट सवयी असतात, कोणाला स्मोकिंग असू शकते, कोणाला अलग अलग लत असू शकतात. तर ह्या ज्या लत असतात, ज्या बॅड हॅबिट्स, ॲडिक्शन्स असतात, व्यसनं असतात, ह्यातून बी मुक्त होण्यासाठी तुम्हाला हे करणं आवश्यक आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक लाईक करा, तुम्हाला जर आवडत असेल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि कॉमेंट करा.